मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. अशोकनगर येथील दत्त मंदिरामध्ये दत्त जयंती निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन. अशोकनगर येथील ओम त्रिमूर्ती गुरुदत्त मित्र मंडळातर्फे मंगळवार दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी दत्त जयंती निमित्त सकाळी आठ ते दहा पालखी, दहा ते अकरा दत्त जन्म सोहळा, दुपारी बारा वाजेपासून महाप्रसाद आणि सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत रक्तदान शिबिर व आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले आहे. याबाबत सामाजिक कार्यकर्ते वैभव ढिकले व ओम त्रिमूर्ती गुरुदत्त मित्र मंडळाच्या सदस्यांनी कार्यक्रमाची माहिती दिली.
आपल्या अशोकनगरच्या ओम त्रिमूर्ती गुरुदत्त मित्रमंडळ याच्यातर्फे सालाबादप्रमाणे श्री दत्त जयंती उत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. दत्त मंदिर उत्सवाच्या निमित्ताने हे सर्व तेथील कार्यकर्ते, नागरिक आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये आलेले आहेत. आपण त्यांचा परिचय करून घेऊया.
मी दत्तू गंगाराम कराड.
मी वैभव ढिकले.
मी मनोहर गायकवाड.
सोमनाथ पाटील.
विनायक जगताप.
मी शुभम भगवान सानप.
आपला दत्त जयंती उत्सव दरवर्षी एकदम उत्साहात साजरा होतो. काय यावर्षीचं काय आयोजन आहे?
सालाबादाप्रमाणे आमची ही जवळपास पंधरा वीस वर्षापासूनची परंपरा आहे. तर दत्तजयंतीमध्ये सप्ताह असतो, फिटनेसच्या टेस्ट असतात, परत रक्तदान शिबिर असतं आणि मोठ्या प्रमाणात हा भंडारा असतो. तर जवळपास पंधरा ते वीस हजार लोक तिथं प्रसादाचा लाभ घेतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये तिथं दत्तजयंतीचे साजरा केला जातो. तर बरेच भाविक असतात, बरेच त्यांचे नवस असतात, नवसही फेडले जातात लोकांचे. त्यामुळे लोकांची भावना आहे, तर बरेचसे लोक येतात आणि मी तुमच्या माध्यमातून, सन्मान टीमच्या माध्यमातून लोकांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त लोकांनी याव्या, आपला लाभ घ्यावा आणि आपल्या काही ज्या अडचणी असतील ते दत्त महाराजांना सांगा, नक्कीच त्या पुरे करतील याची आम्हाला सर्वांना खात्री आहे.
ओके. कार्यक्रमाची रूपरेषा काय त्या दिवशीची?
पालखी मिरवणूक असते. सकाळी नऊ वाजता निघणार आहे. आमच्या परिसरात पूर्ण याच्यात फिरणार आहे ती आणि बारा वाजता हा दत्त ज- ज- प्रभूंचा जन्म होणार.
सकाळी आठ ते दहा या पालखीचं नियोजन केलेलं आहे. दहा ते अकरा दत्त सोहळा असेल. महाप्रसादाचा लाभ रात्री सकाळी बारा वाजेपासून तर रात्री दहा वाजेपर्यंत आणि दुपारी बारा ते तीनच्या दरम्यान एक रक्तदानाचा शिबिराचा कार्यक्रम आहे आणि हेल्थ चेकअप पण आहे. जे वयोवृद्ध आहेत त्यांचा हेल्थ चेकअप केला जाईल मंडळातर्फे.
आपल्या या कार्यक्रमाला, या धार्मिक कार्यक्रमाला सन्मानतर्फे शुभेच्छा. Thank you.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
Sanmaan News fourteen साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.